लाडकी बहीण योजनेतून नऊ लाख महिलांना बाहेर केलं आहे. त्यांच्या अर्जात त्रुटी आढळून आल्या आहेत, त्यामुळे त्यांना वगळण्यात आलं आहे. तर दुसरीकडं पुढील हप्त्याची माहितीसुद्धा देण्यात आली आहे. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्या अगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून नऊ लाख महिलांना वगळण्यात आले, कारण चौकशी दरम्यान त्यामध्ये अनियमितता आढळून आली आहे. त्याचवेळी फेब्रुवारी महिन्याचा हप्ता अद्याप लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झालेला नाही. फेब्रुवारी महिना संपत आला आहे, पण त्यांना अद्याप पैसे मिळालेले नाहीत. त्यामुळं महिलांना अखेर पैसे कधी मिळतील असा प्रश्न पडत आहे. परंतु या संदर्भात एक मोठी अपडेट आली आहे. या महिन्याची पंधराशे रुपये रक्कम लवकरच लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही रक्कम लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करता येईल. काही तांत्रिक कारणामुळे ही रक्कम आत्तापर्यंत जमा होऊ शकली नाही. मात्र आता ही रक्कम लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करता येईल अशी माहिती समोर आली. ही रक्कम नवीन नियमानुसार जमा केली जाईल. ही योजना सुरुवातीला फक्त महिलांसाठी होती. त्यांना दरमहा पंधराशे रुपये पगार मिळत असे. मात्र गेल्या काही महिन्यापासून या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांच्या अर्जाची पडताळणी केली जात आहे. केवळ गरजू बहिणींनाच या योजनेचा लाभ दिला जात असल्याचं आणि निकष पूर्ण न करणाऱ्या महिलांना योजनेतून वगळण्यात येत असल्याचं समोर येत आहे. महिला व बाल कल्याण विभागाकडून महिलांच्या चारचाकी वाहनांची पडताळणी अंगणवाडी सेविका करत आहेत. लाडकी बहीण योजनेचा लाभ एक जुलैपासून सुरू झाला, पण आता विधानसभा निवडणुकीनंतर निकषांनुसार लाभार्थींची पडताळणी सुरू केल्याने अनेकांची झोप उडाली आहे. दर महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत योजनेचा लाभ मिळणे अपेक्षित आहे. पण आता फेब्रुवारी संपला तरी देखील लाडक्या बहिणींना या महिन्याचा लाभ मिळालेला नाही. आता मार्च महिन्यात दोन्ही महिन्यांचा लाभ एकत्रित दिला जाणार असून तोवर चार चाकी वाहने असलेल्या लाडक्या बहिणींची पडताळणी देखील पूर्ण होईल असं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या ज्या महिलांकडे चारचाकी वाहने आहेत त्यांची पडताळणी सध्या सुरू आहे. पडताळणी पूर्ण झाल्यावर त्याचा अहवाल विभागाकडे सादर केला जाईल आणि त्यानंतर महिलांच्या खात्यावर पैसे जमा होतील.